Kamptee च्या नागरिकांसाठी राज्याचे महसूल मंत्री आणि nagpur जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा भव्य जनसंवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमात विविध प्रशासकीय विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान नागरिकांनी लेखी स्वरूपात आपल्या समस्या बावनकुळे यांच्यासमोर मांडल्या. Kamptee शहरातील नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेण्यासाठी राज्याचे महसूल मंत्री आणि nagpur जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मतदारांशी थेट संपर्क साधून त्यांच्या नागरी आणि प्रशासनिक समस्यांचा निपटारा व्हावा यासाठी रविवारी सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत संघ मैदान इथं जनसंवाद कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या जनसंवाद कार्यक्रमाला उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला असून जवळपास 600 नागरिकांनी आपल्या विविध समस्या लेखी स्वरूपात मांडल्या. विविध विभागातले अधिकारी आणि कर्मचारी या कार्यक्रमाला हजर होते. त्यांच्या माध्यमातून सामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. जनसंवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून सामान्य नागरिकांचे प्रश्न सातत्यानं सोडवण्यात येतील असा विश्वास बावनकुळे यांनी यावेळी व्यक्त केला.
Kamptee शहरामध्ये यायचं तसं तर मी रोज बैठका घेणारच आहे. Kamptee शहराच्या जे जे काही माझ्याकडे अर्ज येतात त्या निर्णय करणारच आहे. पण एकदा जनतेकरता एकदा मी पुन्हा 1.5 महिन्यातनं 1 महिन्यातनं याच पद्धतीने येणार आहे. आणि ज्या समस्या या जनसंवादात मला प्राप्त झाल्या, जवळपास 450 अर्ज आले आहे. 450 अर्ज निकाली काढायचे आहे. हा माझा दावा नाही की पूर्णच निकाली निघेल. यातले काही निघतील, काही पुन्हा पुढच्या वर्षी येतील, पुढच्या वेळी येतील, पुन्हा पुढच्या वेळी येतील, पुन्हा पुढच्या वेळी येतील. म्हणजे जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत पुन्हा पुन्हा अर्ज येतील. मी शेवटी माणूस आहे, मलाही लिमिटेशन आहे काम करण्याचे. राज्याचं काम मला पक्षातही पाहावं लागतं. मग राज्याचा महसूल मंत्री म्हणजे कलेक्टरच्या अंडरमध्ये जेवढे कामं आहेत ते सर्व कामं.